आणि दुसरी गोष्ट काय माहिती आहे का, बदल पाहिजे, विकासासाठी बदल पाहिजे, बदल लोकांना बदल पाहिजे.
विकास पाहिजे, बदल पाहिजे हो, लोकांना आता बदल पाहिजे. शंभर टक्के फटका बसणारच आहे. जनतेने ठरवलं हो, ही इलेक्शन नेत्याने कुठल्या हातात घेतली नाही, जनतेने हातात घेतली. जसं लोकसभेला इलेक्शन हातात घेतलेले जनतेनं प्रणिती शिंदेच्या वेळी,
जनतेनं हातात घेतले.
हम्म.
प्रणिती शिंदे वेळी नेते सगळी एकीकडे होती, जनता एकीकडे होती. त्यावेळी जनतेनं ठरवलेलं प्रणितीला खासदार करायचं म्हणून, प्रणितीताईला. आता तीच कंडिशन आता आहे.
तीच कंडिशन आता
मंगळवेढा शहराचा विकास हा पाहिजे तसा झाला नाही.
तुमच्या मनात काय आहे आता सध्या?
मंगळवेढाकरांच्या मनामध्ये आहे अ, सक्षम आणि चांगला उमेदवार निवडून देण्याची इच्छा आहे.
हम्म. हम्म.
कामसुख आणि कर्तव्यदक्ष असं
कोण आहे ते असं? कोणाचं पारडं जड वाटतंय सध्या?
तसं सध्या तर काय सांगता येत नाही. दोन्हीही म्हणजे कसं आहे, होल तर घासाघाशीमध्ये होईल दोन्ही पण,
हा. असं एकतर्फी होणार नाही.
होणार नाही.
हम्म. कसं पारडं जड वाटतंय?
आवताडेचंच पारडं जड वाटतं.
का हो, कशामुळे?
आम्ही आमच्या आडनाव बंधू आहेत म्हणून.
फक्त आडनाव बंधू असल्यामुळे ते- त्याचं पारडं जड वाटतं
नाही, त्यांचं कार्य पण आहे ना चांगलं.
आवताडे शेवट आवताडे.
का?
आवताडेशिवाय मंगळवेढ्यात कामं होत नाही ते साहेब.
नगराध्यक्ष पदासाठी कोण कोण उभारलेत काय माहिती आहे का?
फक्त एक माळ्याच उभं राहिलेलं एवढं माहित आहे बघा, आमची जात आहे म्हणून.
आता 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 कोण उभारलंय? हा,
एवढं माहिती आहे बघा भैया, एवढं जास्त माहित नाही.
आता कोण उभारलंय माहिती आहे?
आवताडेची मंडळी, आवताडेची
बर, चांगले आहेत का त्यांनी?
चांगले आहे, चांगले आहे.
दर्शक हो, Solapur Times च्या या स्पेशल रिपोर्टमध्ये आम्ही आपलं स्वागत करतोय. खरं तर मंगळवेढा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस अतिशय रंगतदार टप्प्यात येऊन ठेपलेले आहे आणि असं असताना एकंदरीत मंगळवेढा नगरपालिकेवर खरं तर भाजपा आणि तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे दोन उमेदवार नगराध्यक्ष पदासाठी उभारलेले दिसत आहेत. भारतीय जनता पार्टीकडून सु सुप्रिया जगताप या मैदानात आहेत, तर <clears throat> तीर्थक्षेत्र विकास आघाडीकडून सुनंदा आवताडे या मैदानात उतरल्याचं चित्र आपल्याला दिसतंय. आणि एकंदरीत मंगळवेढ्याच्या या नगर परिषदेच्या पार्श्वभूमीवर नागरिक काय विचार करतात किंवा नगराध्यक्ष म्हणून कोणाचं पारडं खरं तर सध्या जड वाटतंय ते आपण जाणून घेऊयात. खरं तर आमचा रिपोर्ट आम्ही जोपर्यंत मंगळवेढ्याचा अभ्यास केलेला आहे तोपर्यंत तरी दोन्ही उमेदवार सारखे चालल्याचं सध्या चित्र आहे. आणि असं असताना नागरिकांच्या मनात काय आहे, कोणाचं पारडं जड वाटतंय त्यांना, ते आपण जाणून घेऊ घेण्याचा प्रयत्न करूयात. चला तर मग नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. एकंदरीत मंगळवेढेकरांच्या मनात काय आहे किंवा एकंदरीत भौतिक विकासाबाबत त्यांचं काय मत आहे, कशा पद्धतीने बघतात ते चर्चा करूयात. नाव काय आपलं?
संगम शिंदे.
बरं, आठवडा बाजारमध्ये हे दुकान आपलंच आहे का?
हा, हे दुकान माझंच आहे.
कधीपासून आहे? मोठं दुकान दिसतंय आपल्याला.
हे दुकान बघा दोन हजार बारा पासून आहे.
बरं, काय वाटतंय मंगळवेढा नगर परिषदेची निवडणूक आत्मिक टप्प्यात आहे, वीस तारखेला मतदान आहे, एकवीस तारखेला निकाल आहे.
निकाल आता विकासच नाही हो, काय विकास झालाच नाही.
बर
आता गाळा आमचं इथं आहे जवळजवळ एकवीस लाख रुपये डिपॉझिट आहे माझं.
बर
एकवीस लाख रुपये डिपॉझिट आहे, पंधरा हजार रुपये भाडं आहे.
हम्म
आम्हाला आता लघवीला जायचं म्हणलं तर जागा नाही इथं कुठं.
इथे शेजारीच मुतारी आहे ती बंद आहे, वर पण मुतारी आहे ती बंद आहे.
हम्म.
चला तुम्हाला दाखवतो वाटलं.
बर, लय कंडिशन लय बेकार आहे.
हा, भयानक कंडिशन आहे. मुख्य अधिकाऱ्याला किती वेळा भेटलो, पत्र दिलं, हा म्हणते काय नाही.
बाय
आता लेडीज आता इथं बाजार भरताय बा, इथं काय नाही. इथं लेडीजला टॉयलेटला वगैरे जायचं म्हणलं तर सोय नाही इथं, कसली काय कशाची सोय नाही.
त्यांचा अवघडच आहे की मग
भयानक अवघड आहे,
आतापर्यंत झालाच नाही.
अजिबात विकासच नाही.
हा. तुम्ही आता व्यावसायिक पण व्यावसायिक पण आहे.
हा हा म्हणा व्यवसाय करतोय, माझे दोन तीन दुकान आहेत मंगळवेढा तालुक्यात.
मग अ, कुणाला कानावर वगैरे टा- टाकला नाही का? नगर परिषद असू दे, आमदार असू दे, हे असू दे.
आता मुख्य अधिकाऱ्याला भेटलो मी, कले कलेक्टरला अर्ज दिलत त्यावेळी गेडम साहेब होते कलेक्टर, त्यावेळी त्यांना मी तिथे फोटो काढून वगैरे गेलतो.
हम्म. बर.
इथून सगळ्या मुतारीचे फोटो काढले, सगळ्या व्यापाऱ्यांच्या सह्या घेतल्या.
हम्म. हम्म.
तरी पण काय त्यांनी फोन लावला माझ्या देखत मुख्य अधिकाऱ्याला, मग तात्पुरतं झालं की तेवढं एक महिना झालं, नंतर कंटिन्यू स्वच्छता नाहीच ना.
हम्म. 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 परत हाय तसंच. हम्म. हम्म. हम्म.
तुम्ही आता वर गेला तुम्हाला जाता येणार नाही वय, एवढी घाण आहे.
बर. हम्म. हम्म.
सगळ्या दारूच्या बाटल्या, सगळे ते निरोध वगैरे वर पडलेत सगळे.
बापरे.
सकाळी तुम्हाला सांगू का, आता सगळ्या कॉलेजच्या मुली असतात वर
कशासाठी?
असतात, आता कशासाठी असतात तासाला आलेल्या
बर. वर. तिसऱ्या मजल्यावर.
वर कॅफे आहेत, सगळं भयानक. आता बोलता येत नाही असं तुम्हाला, नाहीतर
हा. अवघड आहे, कंडिशन अवघड आहे, कोण लक्ष देत नाही.
अवघड आहे हो, कंडिशन अवघड आहे.
का सीसीटीव्ही वगैरे काय नाहीत का मग एवढं?
ही ह्याच्यामुळे तर पळून जायच्या मुलीचं प्रमाण वाढलंय, मुली पळून चालल्या भरपूर, लक्षच नाही ना कोणाचं, भयानक अवघड परिस्थिती.
बापरे. हा. मंगळवेढेकर म्हणून ही खंत तुमच्या खर तर अं, बोलण्यावरून लक्ष.
मंगळवेढे कंद आहे म्हणून तरी खंत आहे, म्हणून यावेळी बदल करणारच आहे आम्ही.
कोणाच पारड?
तीर्थक्षेत्र विकास आघाडीला निवडून आणायचं सगळ्या व्यापाऱ्यांनी ठरवलंय, गोरगरीब जनतेने ठरवलंय, सगळ्या नागरिकांनी ठरवलंय मंगळवेढ्याचं.
बर.
यावेळी रिक्षा म्हणजे रिक्षा, दुसरं काय नाही.
हम्म. फक्त ठरवूनच टाकलाय तुम्ही.
सगळ्या जनतेने ठरवलंय, व्यापाऱ्यांनी ठरवलंय.
हा.
तुम्ही कुणाला पण विचारा व्यापाऱ्यांना हे ते रिक्षाशिवाय काय ना.
हम्म. हम्म.
वही बायांचं पंक्चरचं दुकान आहे, काय आहे तुमचं, या इकडे या.
तुम्हाला काय वाटतंय, ह्याने म्हणतं ते खरं आहे का?
खरा आहे. सध्या ऑटोरिक्षा प्रमाण चा- सगळ्या बाजार चौकात चालू आहे सध्या. आणि दुसरी गोष्ट काय माहिती आहे का, बदल पाहिजे,
हा. हम्म. हम्म.
विकास पाहिजे, बदल पाहिजे लो लोकांना आता बदल पाहिजे.
विकासासाठी बदल पाहिजे, बदल लोकांना बदल पाहिजे. अहो काय काय आता सध्या झाडवाले सुद्धा नीट झाडत नाही ती, गटर काढणारे सुद्धा नीट काढत नाही ती नगरपालिकेची माणसं.
हम्म. बर बर.
नाही, उदाहरण सांगितले.
तुम्ही काय करा माहित आहे का, तुम्ही एकदा वरचा व्हिडिओ घ्या, मी म्हणतोय ते काय खरं आहे काय खोटं आहे.
हा, आणि कसं आहे माहिती आहे का, हम्म.
बर.
तुम्ही जर वर आला आता या बिल्डिंगच्या वर, तुम्हाला मुतारी दाखवतो मी, त्या पायऱ्या दाखवतो, सगळं आता
हा,
तुम्ही म्हणलात ते निरोध निरोध पण पाडले.
जे जे काय बोललोय ते सगळं दाखवतो तुम्हाला. भाई खरं आहे.
ते पण.
खरं आहे की.
हा.
वर आता तिसरं मजलं ते मोकळंच आहे, मोकळं मग होय की गो-
पोरं पोरी पण धिंगाणा घालतात का वर?
अरे देंगा ना,
हा.
काय.
योगासन असतंय सकाळी रोज, योगासनचे क्लास असते, ऑनलाईन नाही आता, ऑफलाईन मध्ये तास आहेत उद्या रोज
आणि कस- कसं
बर बर बर.
सकाळी.
मंगळ
ह्याची दखल घ्यावी जिल्हाधिकाऱ्यांनी, तर याची दखल घ्यावी.
कोण लक्ष देत नाही. बर.
आणि
मुली पळून जाण्याचं प्रमाण वाढलेलं आहे, हे सिरियस विषय हा, का फक्त चेष्टेचा विषय नाही हा.
म्हणजे एक चेष्टेचा विषय नसून हा.
सगळ्या कॉलेजच्या मुली तासाला येणाऱ्या सगळ्या शॉपिंग सेंटरच्या वर असतात.
हम्म.
हा हा चेष्टीची गोष्ट घेऊ नका.
म्हणजे ह्याच्यामुळं समाज मन कुठतरी बिघडत चाललंय, मुली बिघडण्याचं प्रमाण.
हा, देवेंद्र फडणवीसांपर्यंत जावा हा व्हिडिओ, ह्याची दखल घ्या तुम्ही, बरोबर आहे.
हम्म. मग पारडं त्यांचं जड वाटतंय.
आणि हा ऑटो रिक्षाचं,
पारड रिक्षाच आहे हो,
हा,
हा रिक्षाचं फार
रिक्षाशिवाय बोलाय नाही कोणी, बोलाय नाही.
अजित आप्पांचं पण जड जड म्हणतात लोक.
नाही ना, आता आप्पाच काय मला माहित नाही, पण रिक्षाच जड आहे शंभर टक्के आलेलीच आहेत हो, फक्त
हम्म. सुनंदा आवताडे येतील.
आलेलीच काम आहे.
निकाल राहिला नाही.
कसं मग मला बी वाटतं मी ऑटो रिक्षाचं काम आम्ही करणार आहे.
तुम्हाला पण वाटतंय का? हम्म, हम्म.
आणि दुसरी गोष्ट काय माहिती आहे का, मंगळवेढ्यात बदल पाहिजे, गोरगरीब जनतेला मान ही पाहिजे.
तुम्ही शेवटचं मला हे सांगा, <clears throat> एकंदरीत तुम्ही ऑटो रिक्षाबद्दल पण पॉझिटिव्ह बोललात आणि एकंदरीत हे असं असताना मुतारीचा प्रश्न असू दे, बाकीच्या अ, विकासावर तुम्ही बोललात, याचा कुठेतरी फटका अ, अजित जगताप यांना बसू शकतो असं वाटतंय का?
शंभर टक्के बसणार, विकासच नाही ना काय.
हम्म.
आता मी बोलण्यापेक्षा तुम्हाला पण दिसतंय आता.
हा तुम्हाला दिसतंय
हा, शंभर टक्के फटका बसणारच आहे. जनतेने ठरवलं हो, ही इलेक्शन नेत्याने कुठल्या हातात घेतली नाही, जनतेने हातात घेतली. जसं लोकसभेला इलेक्शन हातात घेतलेले जनतेनं प्रणिती शिंदेच्या वेळी,
जनतेनं हातात घेतले.
हम्म.
प्रणिती शिंदे वेळी नेते सगळी एकीकडे होती, जनता एकीकडे होती. त्यावेळी जनतेनं ठरवलेलं प्रणितीला खासदार करायचं म्हणून, प्रणितीताईला. आता तीच कंडिशन आता आहे.
तीच कंडिशन आता.
नेते कुठं पण जाऊ द्या, जनता आहे इथं आहे, कुणाची पण सभा होऊ द्या आणि कुणाचं पण फटाक्या लावू द्या आणि काय करू द्या, जनतेनं हातात घेतलेले, जनतेने ठरवले यंदा रिक्षा म्हणजे रिक्षा.
हा.
काय नाव आपलं?
आनंद सर्वोदय. मंगळवेढा शहराचा विकास हा पाहिजे तसा झाला नाही.
म्हणावं तसा झालेलं नाही.
नाही नाही झाला नाही.
अजून व्हायला पाहिजे.
व्हायला पाहिजे.
बस स्टँड वगैरे चांगलं झालं की.
बस स्टँड आहे चांगलं, पण ते आत्ता झालं.
कुमार बापू कोष्टी, शनिवारपेठ, मंगळवेढा, प्रभाग क्रमांक पाच, पाच, प्रभाग क्रमांक सहा, सहा.
हो, प्रभाग सहा. बर, काय वातावरण, काय मंगळवेढकरांच्या मनात काय आता सध्या?
बोला. मंगळवेढाकरांच्या मनामध्ये आहे अ, सक्षम आणि चांगला उमेदवार निवडून देण्याची इच्छा आहे.
हम्म. हम्म.
कामसुख आणि कर्तव्यदक्ष असं तसं दो तोडीला तोड दोन्ही पण आहेतच.
कोण आहे ते असं? बर.
अ, कमळ पण आहे आणि रिक्षा पण आहे.
हम्म, हम्म.
हां, अजय जगतापची मंडळी आहे, सुप्रिया जगताप यांचं चिन्ह आहे कमळ.
बर. बर.
भारतीय जनता पक्षामार्फत ते उभे आहेत.
बर.
आणि बा दुसऱ्या बाजूने बघितलं तर चेअर चेअर चेअरमन बबनराव आवताडे यांची मंडळी सौ सुनंदाताई बबनराव आवताडे यांचं चिन्ह आहे रिक्षा.
तीर्थक्षेत्र. हा. बर बर. हम्म.
आता तोडीस तोड आहे, दोघेही चांगले उमेदवार आहेत, अ, उच्च शिक्षित आहेत.
बर. मला सांगा, मंगळवेढेकर म्हणून उमेदवार दोघे चांगले आहेत असं तुम्ही म्हणताय, उच्च शिक्षित.
होय होय,
दोघांपैकी कोण पण येऊ दे, विकास करतील त्याबद्दल शंका नाही.
शंभर टक्के बरोबर आहे.
पण मतदारांच्या पाठीमागच्या कुजबूज काय, कोणाचं पारडं जड वाटतंय सध्या?
हां, तसंच सध्या तर काय सांगता येत नाही. दोन्हीही म्हणजे कसं आहे, होल तर घासाघाशीमध्ये होईल दोन्ही पण,
हं. असं एकतर्फी होणार नाही.
होणार नाही.
हम्म.
निवडून आले तर पण किती निवडून येतील वाटतंय? जा की जा तिकडे, बंद कर बघू ते.
आता आकडेवारी सांगता येणार नाही, परंतु कसं आहे, घासाघाशीमध्ये निवडणूक होणार आहे.
नगराध्यक्ष पदासाठी पण दोघ जण उभारलेत, सुनंदा आवताडे आणि सुप्रिया जगताप.
हम्म. हम्म.
काय चर्चा कुणाची, कुणाचं पारडं जड वाटतंय?
आवताडेचच पारडं जड वाटतं.
का हो, कशामुळे?
आम्ही आमच्या आडनाव बंधू आहेत म्हणून.
<laughs> फक्त आडनाव बंधू असल्यामुळे ते- त्याचं पारडं जड वाटतं.
नाही, त्यांचं कार्य पण आहे ना चांगलं.
हा, रिपोर्ट घेतोय.
आमचे रिलेटिव्ह पण आहेत.
कुणाचं पारडं जड वाटतंय नगराध्यक्ष पदाला?
सांगता येत नाही. आवताडे शेवट आवताडेच.
का?
आवताडेच्या मंगळवेढ्यात कामं होत नाही ते साहेब.
हा हा हा
हां, आवताडे
बर. आवताडे म्हणजे सुनंदा आवताडे येतील असं वाटतंय.
तसं सांगता येत नाही. दोन्हीकडे आवताडे म्हणजे काय हो का, दोन्हीकडे बी घेतलं तर आवताडेच येणार शेवट.
दोन्हीकडे आवताडे येते. आता नेमकं कुणीकडचं आवताडे, आमदार आवताडे
तिकडली बाजू घेतली तर आवताडे, इकडली बाजू घेतली तर आवताडे, शेवट आवताडेच ही फिक्स.
म्हणजे ही कुठेतरी तुम्ही कातडी वाचवता स्वतःची.
<laughs> तसं ना, कातडी वाचा,
हा, आमदार आवताडे का उमेदवार आवताडे?
दोन्ही सारखीच आहेत आम्हाला.
हा,
आता मतदार संभ्रमामध्ये आहे, ते काही नेमकं करायचं काय?
बर. नाव काय आपलं?
मंगल.
कुठं राहताय?
मंगळाड्यात.
कुठली गल्ली?
माळी गल्ली.
माळी गल्लीमध्ये.
हा.
बरं आजी, निवडणुका लागली ती, एकंदरीत तू विकास काय झालेला आहे का तुमचं?
हा. मला त्यात एवढं काय कळत नाही बघा. झालंय झालंय.
झालंय का?
हा हा.
बर बर बर. काय रस्ते वगैरे चांगले आहेत?
चांगले आहे.
बर. मला मावशी हे सांगा, तुम्ही एवढं सगळं बाजारामध्ये माळव विकताय, अनेक लोकांशी संपर्क येतोय, आता निवडणूक लागली, तुम्हाला सगळं माहिती आहे.
हा. होय.
नगराध्यक्ष पदासाठी कोण कोण उभारलेत काय माहिती आहे का?
आता ते माळ्याच उभं राहिलेलं एवढं माहित आहे बघा, आमची जात आहे म्हणून हा.
आता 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 कोण उभारलंय? हा,
एवढं माहिती आहे बघा भैया. एवढं जास्त म्हातारी माणसं.
आता कोण उभारलंय माहिती आहे?
आवताडेची मंडळी, आवताडेची.
बर, चांगले आहेत का त्यांनी?
चांगले आहे, चांगले आहे.
विकास काम करतील वाटते का?
करते यो भैया.
पाटील, मंगळवेढा, खंडोबा गल्ली.
कुठं राहताय? खंडोबा गल्ली.
हां.
काय वाटतंय मंगळवेढकरांच्या बाबतीत?
पारडं आता काय सध्या दोन्ही दोन्ही जनता आता काय निर्णय, पण दोन्ही टफ उमेदवार आहेत. म्हणजे शिट्टी अं, रिक्षाचं वातावरण चांगलं आहे आणि भाजपचंही चांगलं आहे, म्हणजे टफ फाईट आहे.
तरी पण थोडस सरस कोण वाटतंय जरा तर?
सरस अं, सध्या अवताडे.
तुमचं मत काय?
अवताडे पारडं जड आहे.
का हो आवताडे का बरं?
कारण कसं आहे, नव नवखा उमेदवार आहे आणि लोकांना पण अं, जरा म्हणजे काय म्हणतात, बदल हवा असल्यामुळं आहे तसं.
हम्म. आवताडे ह्या आडनावामुळे किंवा ह्या ब्रँडमुळे कुठेतरी त्यांना फायदा होईल वाटतंय का?
हां. होय, शंभर टक्के होणार की.
हम्म.
म्हणजे पण निवडणूक चुरशीची होणार असं आता सांगता येणार नाही.
चुरशीचे होणार. म्हणजे का- सांगू शकत नाही की भाजपचं पूर्ण संपलं असं सांगू शकत नाही किंवा ते बहुमताने येतील असं सांगू शकत नाही.
हम्म.
पण टफ फाईट आहे, काटेकी टक्कर आहे थोडक्यात.
भाजपाचे जिल्हाध्यक्ष शशिकांत नाना खरं तर कुठं अं, प्रचारात वगैरे दिसत नाही ते, त्याबद्दल काय तुमची चर्चा कानावर का आले का?
हां, नाही, अजून सध्या मध्ये जरा गॅप पडला तर येतील प्रचारात उद्यापासून, कारण आता आज सोमवार आहे, शेवटच्या तीन चार दिवसात आमदार साहेब ती हिंडतील.
येतील. आम्हाला शेवटचं हे सांगा, नगराध्यक्ष पदाचा उमेदवार किती न किती मताने येईल निवडून? म्हणजे तुम्ही म्हणता चोरस आहे, घासाघास होईल.
नगरपदाचा उमेदवार हम्म, कोण जरी आलं तरी पाचशे सातशे मतांना किंवा हजाराच्या आसपास,
बर, कोण जरी आलं तर पाचशे तो हजार.
हजाराच्या मतात.
एकंदरीत आपण बघू शकतो की अं, मंगळवेढेकरांनी आपला कौल सांगितलेला आहे आणि एकंदरीत ही जी नगराध्यक्ष पदाची निवडणूक असणार आहे अतिशय चुरशीची असणार आहे, यात काही शंका नाही. आणि एकंदरीत जो कोणी उमेदवार निवडून येईल तो पाचशे ते सातशे, आठशे किंवा हजार ते दीड हजार ह्याच रेंजमध्ये निवडून येणार आहे. आत्ताच ठामपणे सांगता येणार नाही की अ, सुनंदा आवताडे किंवा सुप्रिया जगताप ह्या दोघांपैकी एक कोण पण निवडून येईल असं मंगळवेढेकर खरं तर सांगू शकत नाहीत. असं असताना एकंदरीत Solapur Timesच्या या स्पेशल ग्राउंड रिपोर्टमध्ये आपण येथेच थांबतोय. आणखीन काही नागरिकांची आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत आणि अ, मंगळवेढा नगर परिषदेची अपडेट Solapur Timesच्या माध्यमातून आपण वेळोवेळी देतच राहणार आहोत. पाहत रहा Solapur Times.